शेजारच्या शेतकऱ्याची शेती वही वाटतो या कारणावरून बुद्रुकवाडी तालुका माढा येथे शेतकऱ्याची हत्या करण्यात आली आहे. संदीप पाटील यांची शेती वहिवाट करत असल्याचा राग मनात धरून कांतीलाल ज्ञानदेव माने वयवर्ष 52 या शेतकऱ्याचा चक्क खून केल्याची घटना शुक्रवारी मध्यरात्रीनंतर घडली आहे. दरम्यान संशयित आरोपीला अटक करण्याच्या मागणीसाठी वंचितच्या कार्यकर्त्यांनी माढा पोलीस ठाण्यासमोर 3 तासाहून अधिक काळ आंदोलन केलंय. या घटनेबाबत मयताची पत्नी अनुराधा माने यांनी माढा पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून भिवा संपत्ती बुद्रुक राहणार बुद्रुकवाडी यांच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. शनिवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीचे पती कांतीलाल यांना भिवा संपत्ती बुद्रुक यानं शेतातील सामायिक विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी गेलं असता लोखंडी कोयत्यानं गळ्यावर, डोक्यात, कपाळावर काठीनं मारहाण करून ठार मारलंय. संशयित आरोपी फरार असून घटनेचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल हे करीत आहेत. बुद्रुकवाडीचे संदीप पाटील यांच्या शेतात मागील 11 वर्षापासून मयत कांतीलाल माने व त्यांच्या पत्नी काम करत होत्या. शेती वहिवाटीच्या आणि सामायिक विहिरीच्या पाण्याच्या कारणावरून सतत भांडणं होत असायची. कांतीलाल माने यांच्या मागे पत्नी, 2 मुली, मुलगा असा परिवार आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
ताई, काय सांगाल, तुम्ही पोलीस स्टेशनच्या बाहेर बसलात, नेमकी घटना काय घडली आणि नेमकं कशामुळे हे प्रकरण घडलंय?
माझ्या मालकाची साहेब हत्या केली सकाळी कुणी, त्यामुळं आरोपीला अटक झाली पाहिजे, हीच फक्त मागणी आहे, दुसरी काय नाही.
नेमकं ही घटना, हत्याचं प्रकरण कशामुळे घडलंय असं वाटतंय तुम्हाला?
विहिरीवर पाळ्या नव्हत्या, सामूहिक विहीर असल्यामुळे विहिरीवर मोटर चालू करण्यासाठी मालक गेलते. मोटर चालू बंद चालू बंद झाली वाटतं, परत त्याला येण्याच्या वेळेस हत्या केली.
त्यावेळेस तुम्ही तिथं होते का किंवा ह्याच्या अगोदर असं काय घडला होता का?
अगोदर एक जणाबरोबर आमची त्याची म्हणजे अशी भांडणं होती. आणि ती धमक्या द्यायचा सारख्या की तुला जीव मारीन, त्या दुसऱ्याचं शेत केलेलं होतं त्यामुळं ती शेत सोड, असा धमक्या द्यायचा.
नेमकं तुम्ही ज्यावेळेस ही घटना कधी समजली तुम्हाला?
मी सकाळी 6 वाजता शेतात गेले.
बर, रात्रीच्या पाळीला गेले होते?
पाळीची लाईट होती.
बर, म्हणजे तुम्हाला काय फोन वगैरे आलता काय तिथं घडल्यावर?
काय नाही, फक्त समोर गेल्यानंतर तिथं असं रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं दिसलं. पडलेलं दिसल्याबरोबर एकटी असल्यामुळं समोर बघितलं जाऊन तर रक्त बिक्त सगळं एका बाजूला नरड्याच्या शेजारा पलीकडच्या बाजूला कोयता पडलेला होता रक्तानं भरलेला, नाहीकडच्या बाजूत दांडकं होतं असं एवढं मोठं, पाला बिला काढून पडलेलं, रक्तानं दांडकं पण कोयता पण पूर्ण भरलेला होता.
म्हणजे इतकं कोयत्यानं हल्ला करण्या इतपत काय म्हणजे कुणाबरोबर त्यांची काय दुश्मनी?
नाही नाही नाही, काहीच नाही दुश्मनी, फक्त ते ज्याचं शेत केलं तर त्याचा एक चुलता म्हणायचा ती शेत सोड, नाहीतर बाकी इतर कुणा संग ही दुश्मनी आमच्या गावात नाही.
बर, ह्याच्या अगोदर असं काय प्रकार झाले?
अगोदर 4-6 महिन्याला तीच अशी कुरबुर करायचा, लय पळवून लावले ती इथल्या शेतातनं, तुझा काय कथा हाय, दोघं बी नवरा बायको येऊन असं म्हणजे बोलायची.
बरं, मग ती जी ह्याची विहिरीची वेळ होतीच, म्हणजे सामुदायिक विहीर होती, बरोबर?
हा.
पाण्याच्या पाळीवरनं झालंय म्हणताय तुम्ही?
पाण्याच्या पाळीवरनं काय तक्रारच चालूला झालेली नव्हती, डायरेक्ट त्याने हत्या केली पहाटेच्या ह्यात.
बर.
हा.
म्हणजे तिथं काय घडलं वगैरे?
कारण विहिरीत जी पाणी होतं त्या अंदाजावर एक तास मोटर बंद राहिली का 15 मिनिटं चालायची. तेवढी घटना घडलेली असताना सुद्धा मी विहिरीत वाकून बघितलं तर ती पाणी एक तास दीड तासापूर्वीच होतं, कारण 2:30-3च्या सुमारास यांनी ती हत्या केली.
आता काय मागणी असणार आहे तुमची पोलीस?
मागणी काय, फक्त आरोपी इथं धरून आणला पाहिजे एक, ज्याच्यावर संशय आहे ती आरोपी, बाकीच्याची सगळ्याची नावं सांगत. त्याची बायको आणि ती.
घटना बर. पोलिसांनी काय चौकशी वगैरे केली आहे काय त्यांच्याकडे?
हा, केली ना सकाळी येऊन.
मग त्यांना तिथं ते जो ज्याच्यावर तुम्ही FIR दाखल केली आज तक्रार, मग ती पोलिसांना अजून मिळून आलेलं नाही, काय नाही, मग त्याच्या संदर्भात काय?
हा. कुठं घरीच नाही वाटतं, बायको फक्त घरी आहे असं समजलं या.
बर.
हा.
नेमकी काय भूमिका असणार आहे? ठोस आंदोलन करताय, एक भूमिका एक दलित समाजातील व्यक्ती असेल किंवा एकंदरीत ही हल्ला मोठा हत्याकांड मोठं समजलं जाते, नेमकी भूमिका काय असणार तुमची?
कांतीलाल माने यांची अतिशय निर्घृणपणे माणुसकीला काळीमा फासावी अशा प्रकारची घटना बुद्रुकवाडी या ठिकाणी घडलेली आहे आणि यामध्ये जे हत्या केलेले जे संशयित आरोपी आहेत, हे आरोपी जोपर्यंत सापडत नाहीत तोपर्यंत माढा पोलीस स्टेशन येथे वंचित बहुजन आघाडी व इतर संघटनांच्या साथीनं या ठिकाणी आम्ही बैठं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी प्रेत ताब्यात घेतलं जाणार नाही. हे आमची आंदोलनाची दिशा असेल.